संत श्रेष्ठ संत सेना महाराजांची पुण्यतिथी सावंतवाडी नाभिक संघटनेकडून उत्साहात साजरी करण्यात आली आहे. संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम महाराजांप्रमाणे संत सेना महाराजांना संत श्रेष्ठ मानले जाते. त्यामुळे आज संत श्रेष्ठ संत सेना महाराजांची पुण्यतिथी साजरी करण्याची परंपरा आजही जपली जाते. जाता पंढरीसी सुख वाटे जीवा असे म्हणत हा वारकरी संत विठ्ठल चरणी लीन झाला. तो दिवस श्रावण वैद्य द्वादशीचा. या दिवशी सेना महाराज पुण्यतिथी साजरी केली जाते. सावंतवाडी तालुका नाभिक संघटना व महिला नाभिक संघटना सावंतवाडी यांच्या वतीनं श्री संत शिरोमणी संत सेना महाराज यांची पुण्यतिथी शुक्रवार दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मोठ्या उत्साहात व समाजोपयोगी कार्यक्रमाने साजरी करण्यात आली. एकोणीसशे नव्वद सालपासून ही परंपरा आतापर्यंत संघटनेच्या माध्यमातून जोपासली जाते. यावेळी श्री संत सेना महाराज यांच्या प्रतिमेचे सकाळी नऊ वाजता पूजन करण्यात आले. यावेळी भजन कीर्तनाचा कार्यक्रम झाला. सर्वांना तीर्थप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी महारक्तदान शिबिराचे भव्य आयोजन देखील करण्यात आले होते. अनेकदा त्यांनी शिबिरात सहभागी होऊन रक्तदान केलं. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाची टीम यावेळी उपस्थित होती. त्यानंतर दुपारी बारा वाजता महिलांसाठी पाककला स्पर्धा ठेवण्यात आली होती. या स्पर्धेत मुगापासून बनविलेले पदार्थ ठेवण्यात आले होते. यात अनेक महिलांनी आपला सहभाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढविली. दुपारी दीड वाजता स्नेहभोजनाचा कार्यक्रम. यावेळी याच दरम्यान दुपारी तीन वाजता नाभिक समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पुरुष, महिला पदाधिकारी, शहर कमिटी, तालुका कमिटी, विभाग प्रमुख, सभासद, व्यावसायिक, नोकरदार तसेच नाभिक विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, पुरुष व महिला बांधव उपस्थित होते. अनेक राजकीय ज्ञातीबांधव व अनेकांनी या भव्यदिव्य कार्यक्रमात उपस्थिती दर्शवली होती. कार्यक्रमाच्या संपूर्ण रूपरेषेविषयी आयोजकांनी माहिती दिली आहे.
सावंतवाडी तालुका नव्वद सालापासून आमचा कार्यक्रम चालू असतो. दरवर्षी म, श्रावण महिन्यात हा कार्यक्रम येतो संत सेना पुण्यतिथीचा आणि त्या कार्यक्रमाची आम्ही चांगल्या प्रकारे रूपरेषा घेऊन चांगला व्यवस्थित कार्यक्रम संपूर्ण दिवस करतो. आपले सगळं सगळा व्यवसाय बंद ठेवून आणि त्याचप्रमाणे हे सगळे नाभिक समाज आपल्या या ठिकाणी उपस्थित असतो.
गेली अनेक वर्ष सावंतवाडी तालुका नाभिक संघटना व महिला नाभिक संघटना यांच्या पुढाकाराने एकत्र येऊन केलेल्या या कार्याला दाद दिली पाहिजे. एकत्रित येऊन केलेल्या कार्याची परंपरा आजही नाभिक संघटनेने जोपासली आहे.
ज्ञाती.